नमस्कार मंडळी, Me Manisha Shetkari Kanya स्वागत करते आपल्या यूट्यूबवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मला एका दादाची कमेंट आली होती की तुम्ही एवढं 100 वर्ष झालंय आबाचं म्हणून व्हिडिओ टाकलाय आणि आता मग त्यांना एवढं 100 वर्ष झालंय तर त्यांचं खानपान काय होतं तर ती व्हिडिओमध्ये सांगा. तर त्या दादासाठी हा व्हिडिओ बनवलाय. तर नक्की आपण आबाला विचारू की आबा काय खात होते आणि आताही काय खाते ते. तर चला मी विचारते त्यांना. आबा सांगा काय काय खाल्लं तुम्ही ते?
हां. आरडीचं तेल
आवाज चढ.
गावरानी गुळाबरोबर खाल्लं.
हा.
पुन्हा दूध दुभतं चांगलं होतं. तर रजाकार बारा झालं पुन्हा खायला होतं चांगलं. आणि हायब्रेड निघालं तेव्हापासून अन्न घसरतं निघालं, तेव्हापासून समजीत कमी झालं.
म्हणजे ते त्यावेळेस ती खानपान पण चांगलं होतं म्हणून तुमची तब्येत चांगली होती.
चांगली आहे.
आरडीचं तेल म्हणजे कशापासून काढलेलं?
करडीपासून.
घरी
ते कसं काढलं?
मग भाजून दळून आरड घेतली,
घरी आरावर त्याला उकळायचं
चुलीवर ठेवून तापून केलं आणि भाकर.
आणि नुसती तेल आणि भाकर खायची. बर. त्यावेळेस काळ
म्हणजे लोणी कसं कडवितात तसं
त्याचं हां.
तसं वर तवंग काढायचं.
आताच्या तुपापेक्षा पण त्यावेळेसच तेल भारी.
तेल भारी.
त्याच्यामुळे ती तब्येत चांगली, खानपान बी चांगलं होतं.
म्हणजे आता हे हायब्रेड आमच्या काळामध्ये जे हायब्रेड निघालं, पोट भरून खायला भेटायला लागलं पण अन्न हलकं निघालं.
हां. आणि हलकं झालं. हां.
त्यामुळं आताची पिढी
वराडी जुंधळ्यापेक्षा हायब्रेड हलका आहे.
आणि भाकरी कशाची होती पहिली?
हा.
पहिली भाकरी जुंधळा गहू हे वराडी पिवळा थोरला.
हा, आता जोंधळे.
ते आम्हाला तर पिवळा तर आठवत बी नाही.
आता नाहीच पिवळा, तुला बघण्यास सुद्धा नाही थोरला पिवळा.
हां.
हा
ते मऊचं बी म्हणत होते ना, मऊची भाकर, नाचणीची भाकर.
वराडी नाही. हां, मऊ होती. वराडीची मऊ होती भाकर.
हां.
बर.
हं. पिवळा वराडी आणि जोंधळा ही दोन तीन जिन्स भारी होते खायला.
आता आम्हाला तर म्हणजे आता ही पहिलं झालं खानपान.
हां हां.
आणि आता तुम्ही सध्या काय खाता?
आता काही नाही बाबा, ही आता डाळ भाकरच आहे.
डाळ भाकर. पण भाकरीशिवाय दुसरं काहीच नाही का तेवढं जास्त?
हां. नाही, दुसरं काहीच नाही.
हा, भाकर विचारा मग म्हणलं तुम्हाला विचारा आता आलं बी होतं आज आम्ही तर.
आणि बरोबर आहे, आम्ही आम्ही लहान होतो त्यावेळेस तुम्ही पाऊस पडला की ते उकडून
तरवट्याची तरवट्याची
तरवट्याचे.
तरवट्याची भाजी,
हा, तरवटा कुरडू रानभाज्या खाल्लेल्या.
रानभाज्या तर लय कुरडूचे.
कुरडू, पुन्हा ते
हां.
तरवट्या.
आत्ताच्या जे आपण मार्केटून भाजीपाला आणतो त्याला 10 वेळेस मातीत घालते ती रानभाज्या.
इथं रानातला नाही भाजीपाला ऐकत.
कारण
ऐकत त्याच्यात सगळं
ऐकत.
ही सगळा ही जे पहिला जी भाजीपाला होता
सत्व असतंय.
हां.
त्याला न फवारता भाजी तेच येत होती आणि ती आपण खात होतो पहिलं.
ते हां. हा, हो हो.
आणि आताची भाजी चांगली यावी म्हणून फवारणी करतात आणि ती भाजी आपण खातो.
फवारणी. हा.
म्हणजे एवढा फरक आहे की पहिलं बी अन्न ह्या जमिनीतलं होतं आणि आताचं बी ह्या जमिनीतलं आहे.
हा. होय.
पण त्याला पहिलं खाण्यासाठी जगवित होते आणि आता सगळ्याला पुरावं ह्याच्यासाठी पिकवा लागले.
हा. सगळ्याला पुरावं म्हणून रोज फवारणी करून मग पिकवायले.
आता थोडक्यात कोथिंबीरचा बघितला आम्ही एका प्लॉटमध्ये, उद्या इकायचं आहे म्हणून त्या शेतकऱ्यानं आज फवारणी घेतली होती.
हा. हा. हा.
का तर आज इथून कापली की मार्केटपर्यंत जाऊस तर सुकत नाही ती.
होय. सुकत नाही.
सुकत नाही. असंच निघाले.
कारण की आपण घरी लावलेली कोथिंबीर बघा.
हा हा, दिखाव हाय पण फसाव हाय.
हम्म. फसावा आहे.
हा, पहिला दिखावा नव्हता पण ती खायला चांगलं होतं असं.
नव्हता. खायला चांगलं होतं. आता दिसावा आहे पण खायला चांगलं नाही.
आणि त्याच्याशिवाय पर्याय बी नाही बाबा, कारण की मालाला भावच नाहीत शेतकऱ्याच्या, आणि शेतकऱ्याच्या बी अपेक्षा वाढल्यात.
पर्याय नाही ते. म्हणूनच आहे. हम्म.
त्यांना नाही जर पिकवलं तर खायचं काय, त्याचे बी वांदे आहेत की शेतकऱ्याचे.
खायचं तिथे तशी वांदे आहेत पण खाणं कमी झालं, हलका झालं.
असं असं प्रकार आहे. त्याच्यामुळं ती सगळं कुठंतरी आता सगळं बदलत गेले.
बदल.
जाऊ द्या, तुमची तब्येत चांगली राहिल्यात ती याचंच आम्हाला लय भारी वाटते. आणि त्याच्यामुळे म्हणलं व्हिडिओ काढावे का आलं होतं आज असंच अचानक.
हं.
आणि आम्ही लवकरच 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यावर आबा आणि अक्का तुमच्यासमोर व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
हां.
एक फोटो काढा आता.